नमस्कार. शेवटी नालायक पंकजमुळे देविकाचं सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. पंकजमुळे देविका चांगलीच तोंडावर आपटलेली असते. पंकजने देविकाने चिठ्ठी बदलली हे सत्य सांगताच देविका पंकजवर धावून जात असते. त्याच वेळेला मीरा देविकाचं उलट्या हाताने सनसनीत कानाखाली फोडते आणि देविका मीराला बोलते, लाज नाही वाटत, तू माझ्यावरती हात का उचललास? त्यावेळेला मीरा बोलते, देविका आधी सगळं काही करायचं तू आणि नंतर मात्र असं दाखवायचं की मी काहीच केलं नाही. देविका, स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागलीयस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका, मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र देविका बोलते, पुरे झाला मीरा, पुरे झालं, माझ्याशी या गोष्टीवर वाद घालायचा नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. हो, मी हे सर्व केलं कारण मला तुला सगळ्यांच्या नजरेतून पाडायचं होतं. तेव्हा सुधाकरराव बोलतात, लाज नाही वाटली हे सर्व करताना तुला लाज नाही का वाटली? तू मुद्दामून हे सर्व केलंस देविका, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. देविका, खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका अगं तू काय केलंयस तुला कळतंय का बावळट? अगं तू जर का तेव्हा चिठ्ठीच बदलली नसतीस तर कदाचित ही वेळच नसती आली, कदाचित ह्या सर्वच गोष्टी व्यवस्थित झाल्या असत्या. मला तर या गोष्टीचा खूप त्रास होतो, त्रास. आणि खरं सांगायचं तर मला अजिबात ही गोष्टच पटत नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा देविकाजवळ जाते आणि देविकाला बोलते, देविका तुझ्या प्रत्येक गोष्टींना मी पाठिंबा दिला, प्रत्येक गोष्टीसाठी मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली, पण या वेळेला नाही देविका, या वेळेला तू जे काही वागलीस ना ती चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
देविका, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका खूपच चिडचिड करत असते. ती मीराला म्हणत असते, मीरा, तुला काय वाटलं तू पंकजच्या तर्फे सत्य सर्वांसमोर आणशील तर घरातली मला घराबाहेर काढतील का? तुझं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, माझी तशी इच्छासुद्धा नाही, फक्त तू जो खोटेपणा केलास तो सर्वांसमोर यावा एवढीच फक्त माझी काही ती इच्छा आहे आणि मला या गोष्टीवर वाद घालायचा नाही. प्लीज या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, मीरा, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी या घरातून कुठेच जाणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र मोठ्याने सुधाकरराव बोलतात, देविका पुरे, खरं सांगायचं तर मला लाज वाटते की तू माझी सून आहेस. देविका, तू नेहमीच मीराच्या विरोधात उभी होतीस हे मला दिसत होतं. तू नेहमीच मीराला त्रास द्यायचीस हे सुद्धा मला कळत होतं. पण कुठेतरी एक आशा होती की तू कधीतरी सुधारशील, पण नाही ग, तू सुधारण्याचा प्रश्नच येत नाही. मुळात देविका, तू सुधारूच शकत नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. देविका, आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून निघून जावीस. तेव्हा लगेच देविका म्हणते, बाबा प्लीज समजून घ्या. बाबा, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज बाबा, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच वाईट वाटत असतं, पण कोणीच तिच्याकडे लक्ष द्यायला तयार नसतं. त्यावेळेला देविका पंकजजवळ जाते आणि पंकजच्या सटकन अशी कानाखाली मारते आणि पंकजला म्हणते, लाज नाही वाटत? बघ तुझ्यामुळे काय झालंय ते. खरं तर मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय देविका. खरं सांगायचं तर तू आता नीट वाग एवढीच इच्छा. त्यावेळेला मीरा बोलते, अजिबात नाही, तुमच्यासारख्या खोटारड्या माणसांना या घरात जागा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा, हे काही तुझं घर नाही, हे घर आमचं सुद्धा आहे आणि या घरावरती आमचा सुद्धा अधिकार आहे. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, अजिबात नाही, हे घर माझं आहे आणि माझ्या या घरात तुम्ही राहायची गरज नाही.
आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून चालतं पडावं एवढीच माझी इच्छा आहे. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका सुधाकररावांना बोलते, बाबा प्लीज माफ करा मला, खरं तर मी ती चिठ्ठी बदलायला नको होती. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अजिबात नाही, इथे माफीचा प्रश्न येतच नाही. तू आत्ताच्या आता इथून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस आणि यापुढे तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका यांनी जे सांगितलं तेच योग्य आहे. तू आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पडायचं आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही आहे. तेव्हा मात्र देविकाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काहीच बोलायचं नाही.
तेव्हा लगेच देविका मीराचे पाय धरते आणि मीराला बोलते, मीरा सॉरी, खरंच सॉरी मीरा, मला माफ कर, माझं चुकलं, पण तू प्लीज असा विचार करू नकोस मीरा, एक शेवटची संधी मला दे. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे झालं, मला तू पाय धरलेले नकोच आहेस देविका, तू माझे पाय धरावे म्हणून मी हे सर्व करते असं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, कितीही काही झालं तरीसुद्धा आता लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी आपण काहीही करू, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव देविका, मी तुला माफ नाही करणार. मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, बस झालं, खरंच मला माफ कर, माझं चुकलंय मला मान्य आहे, पण प्लीज एक शेवटची संधी मला दे. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता या सर्वच गोष्टी नीट पार पाडायच्या आहेत, पण प्लीज प्लीज मीरा, तू मला एक संधी तरी दे. तेव्हा मीरा देविकाकडे बघत बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा देविकाला एक संधी देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.